स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांना सुंदर परत कधी मिळणार याविषयी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. सुंदर बैल असेल, सर्जा बैल असेल, साई बैल असेल आणि आज सुंदर बैलाची ही जी देवाणघेवाण झाली याच्यामध्ये रणजित सरांचा अंत झाला आणि अशा काही गोष्टी उघड झाल्या आणि अशा काही गोष्टी मी आज तुमच्यासमोर मांडणार आहेत. तर ही लढत आता तिरंगी लढत झालेली आहे आणि खूप पेचीदा मामला होऊन गेलेला आहे. सुंदर परत मिळतो की नाही मिळतो याबद्दल आज आपण डिटेल जाणून घेणार आहोत. काही नवीन अपडेट आपल्यासमोर आहेत तर नक्कीच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. याच्यासाठी कुठलाही चार्ज आपल्या चॅनलवरती लागत नाही. तर अशा काही गोष्टी समोर आलेल्या आहे की स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांनी सुंदर बैल विकला, त्याचं काय झालं, त्याच्यामध्ये गोळीबार झाला, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहे. पण याच्या पुढच्या काही अशा गोष्टी आहे का सरांनी ज्यावेळेस बैल विकला त्यावेळेस तो बैल गौतम काकडे यांनी घेतला आणि त्यांचाच फोटो शेअर झाला. म्हणजे सगळ्यांसमोर फक्त गौतम काकडे होता, पण ज्यावेळेस हा बैल आणि गौतम काकडेंना दिला, पैशाची देवाणघेवाण किंवा पैसे पूर्ण आले नाही, हा गोळीबार झाला, तर याच्यानंतर अनेक तथ्य बाहेर आले. तर महत्त्वाचं याच्यामध्ये सुंदरचा व्यवहार, पैसा, हत्या या सगळ्या गोष्टी घडल्या. पण याच्यामध्ये एक नवीन नाव जे समोर आलेलं आहे आणि ते नाव आहे संतोष भाऊ तोडकर, समाजसेवक ठाणे. हे नाव प्रामुख्याने बैलगाडा क्षेत्रात घेतलं जातं. ज्यावेळेस बैलगाडा क्षेत्र म्हटलं जातं किंवा साई बैलाची गाडी, तर त्यावेळेस तिथं जे नाव लागले जायचं ते नाव होतं संतोष भाऊ तोडकर, हे नाव लागायचं. पण मित्रांनो, ज्यावेळेस गौतम काकडेंनी हा बैल घेतला, सुंदर बैल, तर सुंदर बैलामध्ये पार्टनर कोण होतं तर संतोष भाऊ तोडकर होते. आणि संतोष भाऊ तोडकरांनी सुंदर बैल जो 37 लाखाला व्यवहार झाला तर त्याचे अर्धे पैसे गौतम काकडेकडे दिलं होतं अशी माहिती समोर आलेली आहे. कारण संतोष भाऊ तोडकर यांनी आणि गौतम काकडे यांनी सुंदर बैल हा पार्टनरमध्ये घेतलेला होता असे समोर आले याच्यामध्ये. तसेच साई आणि साई बैल संतोष भाऊ तोडकर व स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांच्यामध्ये पार्टनरशिपमध्ये आहे. आणि आजही साई बैल हा विठ्ठल नानांच्या दावणीला आहे आणि त्याचा सांभाळ ते करताय आणि आता 2-3 मैदानं पण त्यांनी मारलेले आहेत. चांगली आदत वासरू पण आता दात त्यानं पाडलेला आहे आणि आता अलीकडेच त्यानं जिथं सर्जानं मैदान हरला त्याच ठिकाणी साईनं मैदान मारलं. हा संतोष भाऊ तोडकर आणि रणजित सर यांच्या मैत्रीतला दुवा. पण जशी रणजित सरांची मैत्री होती तशी संतोष भाऊ तोडकर आणि गौतम काकडेंची मैत्री होती आणि त्या मैत्रीमध्ये सुंदर बैल हा घेतला गेला. पण सुंदर बैलाचे पैसे त्यांनी दिलेले आहेत. पण ज्यावेळेस खुलासा केला त्यावेळेस रणजित सरांची एक अपडेट होती का संतोष भाऊ तुम्ही पैसे दिलेले म्हणताय आणि काकडेंनी मला पैसे दिलेले नाही, आणि काकडे म्हणतोय का संतोष भाऊ मी पैसे दिलेले आहे. म्हणजे असा हा गुत्ता तयार झाला, त्यातून वादविवाद तयार झालं, काकडेंनी सही करायला सांगितली आणि त्यामध्ये या वादविवाद गोळीबार झाला. पण आता नेमकं गोळीबार झालं, काकडेंनी जामीन केला, शहाजी काकडेंचा जामीन पण कोर्टाने फेटाळला. जे सगळं होतं ती गोष्ट झाली. बैल यांनी 50-50 घेतलेला होता. पण आता पेच असा झालाय का बैल हा ना रणजित सर निंबाळकर यांना मिळेना ना संतोष भाऊ तोडकर यांना मिळेला. बैल तर आहे काकड्यांच्या दावणीला, पण याचा राखणदारी किंवा याचा अधिकार कोणाकडे आहे तर कोर्टाकडं आहे. पोलीस त्याची रखवाली करताय. याच्यावरती एक व्हिडिओमध्ये आपण अपडेट दिलेली आहे. म्हणजे हा त्रिवेणी संगम झाला, एकदम पेचीदा मामला झाला. सुंदर बैलाची तिरंगी लढत चालू झाली आता. याच्यामध्ये संतोष भाऊ तोडकर यांनाही मिळेना, रणजित सरांनाही मिळेल आणि काकड्याचाही राहणार नाही, अशी परिस्थिती आज तिरंगी लढत झालेली आहे. म्हणजे याच्यामध्ये खून, पैसे, आणि आज जरी तो काकडे दावणीला असेल पण ही सरकारी दावण झाली, याची रखवालीचं काम स्थानिक वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनचं आहे. म्हणजे रणजित सर निंबाळकर, गौतम काकडे आणि संतोष भाऊ तोडकर अशी ही तिरंगी लढत झाली. आता संतोष भाऊ तोडकर कोणाकडे आपला पक्ष ठेवता, कशा पद्धतीनं हा वाद निपटवता, ही मुख्य भूमिका राहणार आहेत. आणि अंकिताताईंनी जी सुंदर बैला संदर्भात याचिका दाखल केलेली आहे की बैल मला परत मिळावा, पण अजून बैलाचा कुठलाही ताबा दिलेला नाही किंवा याच्यावरती नवीन काही अपडेट आलेलं नाही किंवा नवीन सुनावणी पण झालेली नाही आहे. याच्यात मुख्य गोष्ट संतोष भाऊ तोडकर जे समाजसेवक आहे यांनाही काकड्यांनी धोका दिला असा याचा अर्थ होतो का यांनी पैसे देऊन सुद्धा ते जे दिलेले होते ते पैसे सुद्धा रणजित सरांपर्यंत पोहोचले नाहीत. ते जरी अर्धे पैसे पोहोचले असते तरी कुठंतरी व्यवहार मिळता जुळता झाला असता. म्हणजे एका अर्थानं संतोष भाऊ तोडकर यांनाही गौतम काकडेंनी धोका दिलेला आहे असा याचा अर्थ निघत आहे. आणि आता याच्यात मुख्य भूमिका संतोष भाऊ तोडकर यांची राहणार आहे. एकदम म्हणजे ही केस एकदम बेचिदा झालेली आहेत. याच्यावरती अजून कुठलाही डिसिजन कोणालाही घेता येईना. आणि तोडगाही अजून याच्यावरती निघत नाही. जामीन अर्ज केला तर तोही यांचा फेटाळलेला आहेत.
आणि न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. म्हणजे भयंकर मनस्ताप करणारी ही गोष्ट घडवली यांनी घडवलेली आहे. पैशाची देवाणघेवाण आज कोटी रुपयाने लाखो रुपयाने व्यवहार होतात, पण अशा पद्धतीचे माणसं की यांनी सख्या बहिणीलाही सोडलेलं नाही, नातेगोत्यालाही सोडलेलं नाही. आणि जे दोन दोस्त होते, घरगुती संबंध यांचे तयार झालेले होते, मग संतोष भाऊ तोडकर असेल, स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर असतील, गौतम काकडे असेल, या तिघांमध्ये चांगली मैत्री झाली होती. पण ह्या मैत्रीला हे काकडे कुटुंबांनी बट्टा लावलेला आहे. आज तिघांमध्ये जे संबंध झालेले होते, आज संतोष भाऊ तोडकर आणि रणजित सर असेल, रणजित सरांना बरोबर घेतलेला साई बैल असेल, आणि यांच्याबरोबर घेतला सुंदर बैल असेल, आज जर सुरळीत व्यवहार झाला असता आणि सगळ्या गोष्टी जर सुरळीत चालल्या असत्या तर यांचं नाव अजून कुठे गेलं असतं, बैलाचे पैसे किती वाढले असते. पण यांनी सुंदर बैलाच्या नावानं जो व्यवहार केला याच्यामध्ये गद्दारी केली आणि आज रणजित सरांना आज स्वर्गवासी व्हावं लागलं. म्हणजे एक हिशोबाने संतोष भाऊ तोडकर यांच्यावरती सुद्धा त्यांनी अन्याय केलेला आहे, कारण त्यांनी पैसे देऊन त्यांनी रणजित सरांना पैसे दिलेले नाही आणि दिले म्हणताय, अशा पद्धतीची हे बतावणी करताय. आणि आज न्यायालयीन कोठडीमध्ये हे लोक आहे. आज बैलाचा खूप मोठा पेचीदा तयार झालेला आहे की बैल जरी यांच्या दावणीला जरी असेल पण याचा ताबा आज सरकारचा आहे आणि सरकार कधी याच्यावरती डिसिजन घेणार. तो अशा पद्धतीनं हा मॅटर खूप पेचीदा होऊन गेलेला आहे. पण असो, रणजित सरांची जी इच्छा होती की सर्जा हा मालकासाठी पळणार आणि सर्जाने आज पुन्हा एकदा खटावचे मैदान गाजवून दाखले बुलढाण्याच्या बब्या बैलाबरोबर, आणि हीच खरी रणजित सरांना सर्जाची श्रद्धांजली ठरली. आज खटावचं मैदान असेल किंवा बाकीच्या ठिकाणी सर्जा नाव गाजवतोय आणि सुंदरचा ताबा हा सरकारचा असल्यामुळं त्याला कुठेही नेण्याचा किंवा काही करायचा अधिकार कोणाकडे शिल्लक राहिलेला नाही. आणि अजून हा मॅटर कधी सॉल्व्ह होईल आणि सुंदर यांना कधी परत मिळेल किंवा संतोष भाऊ तोडकरांना कधी परत मिळेल किंवा जे काही निर्णय होईल तो अजून कोर्टाची सुनावणी झाल्याशिवाय काही लागायचे चिन्ह दिसत नाही. त्यामुळं सुंदरची नवीन अपडेट जशी होईल तशी आपल्यापर्यंत पोहोचेल. नक्कीच तुम्हाला सुंदर आणि या गोष्टीबद्दल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.